महिंद्रा थार
हे बघा गाईज, पूर्ण ट्रॅफिक मध्ये अडकलोय आम्ही. पाऊण तास झाला ट्रॅफिक मध्ये पूर्ण अडकलोय गाईज. बघा, अजून माहित नाही आपल्याला ज्या ठिकाणी जायचंय त्या ठिकाणी किती वेळ लागणार आहे. हे बघा, खूप तिकडून पण इकडून पण पूर्ण ट्रॅफिक जाम झालेली आहे.
हे बघा ब्रिज वर पण,
बघू आता किती वेळपर्यंत आपण पोहोचणार आहोत.
ब्रिज वरून पण गर्दी.
तसं तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे बघा, पूर्ण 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 पूर्ण. हे बघा,
घे, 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 घे. का?
पूर्ण अडकलोय, पूर्ण पूर्णपणे अडकलोय आम्ही. हे बघा काही ट्रॅफिक मधून निघालो आहे आम्ही, पुढे चाललोय. झाला पाऊण तास आम्ही मस्तपैकी ट्रॅफिक मध्ये अडकलो होतो. आता चला आपण कुठं जाणार आहोत ते पुढच्या पुढे दाखवते मी कुठं जाणार आहोत, काय जाणार आहोत ते. अजून परत ट्रॅफिक आलेली आहे गाईज, बघू शकता. आता परत अडकलो. चला भेटूया. ट्रॅफिकच धावली तर आपला मोठा व्हिडिओ होणार आहे खूप.
तर हाय गाईस, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही आले special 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 McDonald's मध्ये.
मॅकडॉनल्ड मध्ये.
हा, आणि तो भाऊ तिकडे बसलेला आहे.
तर सोनूचे पप्पा गेले आहे, म्हणजेच राकेशजी गेले आहे ऑर्डर देण्यासाठी. तर बघूया ऑर्डर काय देणार आहे, बघू आपण काय काय मागवणार आहे. स्पेशल संडे स्पेशल घेऊन आले खायला आम्हाला मॅकडॉनल्ड मध्ये. सोनू बघ काहीतरी करायला गेला, पण तिथं एक लेडीज आणि जेंट्स बसलाय गाईज. हे बघा, पाठीमागून डोकं दिसत असेल. दोघं बसल्यामुळे काय करायचं होतं त्याला काय माहिती. फुलपचका फुलपचका झाला सोनूचा.
बघा गाईस, पूर्ण असं बाहेरचं लोकेशन दिसतंय. हे बघा, पूर्ण लोकेशन बाहेरचं दिसतंय. काय हो, ऑर्डर देऊन आले का?
येस, सात नंबर.
हे काय असतं हो? फ्री असतं का हे याच्यावर?
<laughs>
हे काय असतं?
फ्री बी काही नाही आहे, टेबलचा नंबर आहे काही सात नंबर.
टेबलचा नंबर असतो का हा?
आणि
आणि मग याला काय डोक्यात मारायचं का?
आता ते येईल ऑर्डर घेऊन आपल्याला सात नंबरला.
हम्म. मला वाटलं हे असं धरायचं ना, असं डोक्यात मारायचं वाटतं.
आणि हे परत तो घेऊ.
ऑर्डर दिलेली आपण, काय काय ऑर्डर दिली काय काय नाही आता तुम्हाला दाखवतो गाईस.
हा,
बघा मस्तपैकी आणि व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत जुळून राहा.
आज सं संजय दादाचा वाढदिवस आहे, तर संजय दादांनी आम्हाला फुल एन्जॉय करायला सांगितलंय.
येस
संजय दादानी आम्हाला ऑर्डरसाठी पैसे पण पाठवले आहे. तुम्ही तिकडे करा म्हणे वाढदिवस. का हो राकेशजी?
येस,
किती पैसे पाठवले? एक लाख का दोन लाख?
पाच लाख.
बाई, दिलदार भाऊ आहे मग माझा तर लई. का हो? ओ संजय दादा, हॅपी बर्थडे.
<laughs>
आणि तुमच्या बर्थडे निमित्त आम्ही आलोय मॅकडोनाल्ड मध्ये. का हो राकेशजी?
येस,
काय यस यस करता वो?
मॅकडॉनल्डमध्ये आलेलो आहे. संजय दादांनी पार्टी दिली.
हम्म, संजय दादानी पार्टी दिली बाई.
आपण त्यांना फोन करू आता.
हम्म, थांबा गाई, जाता मग मिस्टर फोन करू राहिले त्यांना. हे लोटू नको ना, कशाला लोटतो? अंगावर येईल की तो माझ्या.
मला वाटले
त्यांचा नंबर
किया है वो अभी दूसरे कॉल पर व्यस्त है.
ये हुई ना बात. राईट.
आहे.
हे बघा, आमच्या सोन्याचं तर बातच वेगळी आहे बाबा. नुसता काही समोर आलं का राहू देत नाही बिलकुल, नुसता खातो. आणि खायलाच पाहिजे बाबा. नजर नका लावू माझ्या सोंड्याला.
तिसरं कुठे गेलं? तीन सांगितलं होतं दुकानात.
तो आणला ना हो.
दोन.
हे बघा कसा सोनू टेस करू राहिलाय. हम्म, केचप येतो, नको खाऊ. काय बा, खा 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 खा. हम्म, स्पेशल.
मला असलीच दिलंय. बघा,
हम्म
हे बघा, त्याचं पॅकेट कसं आहे.
Thank you.
हम्म.
बघा गाईस, मॅगडीमध्ये आलेलो आहे आणि बर्गर हे आहे, थम्सअप हे आहे, आलू टिक्की.
फ्रेंच फ्राय, आलू टिक्की, आलू टिक्की.
हां हां,
मम्मी बोलू बोलू त्यामध्ये बर्फ पण टाकलेले, थंड.
पी. अरे यावर यावर आपण दोघं पिऊ.
पेप्सी पेप्सी कोल्ड्रिंक कशी? पेप्सी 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 आहे ना?
हम्म.
पेप्सी आहे.
तर हे बघा, आम्ही एवढं सगळं संपून घेतो गाईज पटकन आणि भेटतो. काय मग
आणि आपण बर्गर टेस्ट करूया आता.
नॉनव्हेज आहे, व्हेज का non veg? Non veg, non veg हे नॉन व्हेज.
नॉनव्हेज पटापट खाऊन घेतो मग.
आपण पण माझा पण काढू आपण. हम्म.
हम्म.
चप्पल काढून बघ किती थंड वाटतंय खालती.
हम्म.
हम्म.
भारी टेस्ट, भारी टेस्ट.
आता थम्सअप कधी संपणार?
या गाईज, तुम्ही पण काय का
हम्म.
बर्गर कोण कोको कोला त्या साईडला ठेव ना मग. हम्म हम्म.
बदलापूरला या नक्कीच तुम्ही पण. लय मस्त आहे.
सगळे फिनिश झाले. आता आम्ही जातो घरी.
खाऊन हे बघा, सगळं फिनिश केलंय आणि सोनूचा कोका कोला इथं राहिला आहे.
ओके,
तू पिऊन घे.
बोला, घरी जायचं?
चला तर गाईस, बाय बाय बाय. आता मला आमचा
अरे फोन लावायचा होता ना,
हम्म
फोन लावायचा आहे संजय दादाला. थांबा,
संजय दादाला फोन लावतो आपण. ते
ऑफिस का
हे नाही होणार ना. हॅलो दादा, नमस्कार नमस्कार. हॅपी बर्थडे म्हटलं, हॅपी बर्थडे म्हटलं.
आवाज करा ना.
आवाज येत नाही तुमचा. हा, काय म्हणताय, कुठे? घरी सेलिब्रेट कर, घरीच सेलिब्रेट करताय. केक आणला काय?
नाही, केक नाही आणला.
हॅलो,
खरं का?
हा तुम्ही दिलेल्या पैशांची पार्टी केली आम्ही.
हम्म.
हम्म.
हॅपी बर्थडे काहीतरी म्हणा आम्हाला.
अरे देवा, बोलले नाही का?
खरं बोलू अजून.
अरे संजय बाबा की जय हो, हॅपी बर्थडे.
हम्म, असं काहीतरी जरा आपल्याला बरं वाटतं.
हॅप हॅपी बर्थडे हो दादा, सॉरी हा.
हम्म, आता बरं वाटतं जरा. <laughs>
हं, आता बरं वाटलं ना? किती कितने साल के हो गए आप?
हम्म. नाही, फोर्टी.
फोर्टी? तुरटी पी लो फिर आप.
<laughs>
फ्रू तुरटी नहीं, फ्रूटी पी लो आप अभी.
द्या मग दहा रुपये द्या, दहा रुपये द्या ऑनलाईन द्या.
हा हा
दहा रुपये ऑनलाईन, दहा रुपये ऑनलाईन टाका, लगेच देतो.
काय म्हणाले?
दहा रुपये टाका ऑनलाईन, लगेच घेतो.
अहो काय दहा रुपये, तुम्ही दोन लाख दिले, त्याची दोन लाखची पार्टी करतोय आम्ही इथं बसून.
कुठं बसते?
आहे एका ठिकाणी ब्लॉग मध्ये, ते तुम्हाला नंतर माहीत पडल.
हम्म. कधी ना उद्या उद्या का परवा?
हम्म. उद्याच टाकते की लगेच.
तेच ना मग टाका लगेच पटापट.
हम्म. हा.
ते कॉल तर करायला पैसे टाका हिंदी तो.
चला तर काही आता निघालोय आम्ही इथून आणि बघा कसा तुम्हाला ब्लॉग वाटतो आमचा. आम्ही आलो होतो थोडीशी पार्टी करायला, छोटीशी, आणि पार्टी केली आम्ही आणि आता आम्ही इथून निघतोय.
कोण होती?
तर चला तर मग भेटूया असंच काय
नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये
नाही नाही.
का? नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
हो नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया.
चला तर बाय बाय, टेक केअर.
चला तर बाय बाय.
हा बघा, बर्गर किंग खायला आलो होतो आम्ही. बर्गर.